नागपूरमध्ये काँग्रेस नेते विजय_वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांविरुद्ध केलेल्या अपमानास्पद वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेस नेते विजय_वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांविरुद्ध अपमानास्पद वक्तव्य केल्याने त्यांच्या विरोधात नागपूर शहरात शेकडो महाराज प्रेमी रस्त्यावर उतरलेत. यावेळी त्यांनी वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार निषेध व्यक्त केला. तसेच मुर्दाबादच्या घोषणांनी वातावरण घडलेत. समर्थकांनी यावर आपला संताप व्यक्त करत वडेट्टीवार यांच्या विरोधात अनेक कडक प्रतिक्रिया दिल्या आहेत.
वडेट्टीवारांनी जे जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांविरुद्ध जे वक्तव्य केलंय ते अतिशय वाईट आहे. कारण जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज फक्त महाराज नसून तर ते सकल हिंदू धर्माचे धर्मगुरू म्हणून आहेत आणि या अखल मानव जातींच्या हृदय मंचकावर म्हणजेच आज फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्यांचे लाखो करोडो भाविक आहेत. त्या प्रत्येक भाविकांच्या हृदय मंचकावर आज श्रद्धास्थान म्हणून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज विराजमान आहेत. आणि वडेट्टीवारांनी जे वक्तव्य बोलले आहेत ते अतिशय चुकीचं आहे. वडेट्टीवारांनी या महाराष्ट्रात राहून या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं आणि त्याच महाराष्ट्रात वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य त्यांनी परत मागे घ्यावं आणि आजच्या आज त्वरित सगळ्या संतांचीच जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांची आणि त्यांच्या सगळ्या भक्तगणांची, शिष्यांची, साधकांची माफी या विजय वडेट्टीवारांनी मागावी अशी मी वडेट्टीवारांना विनंती करते. विनंती करायची मला त्यांना गरज नाहीये, पण तरी आमच्या माऊलीने आम्हाला एकच शिकवलंय काय तर विनम्रता असली पाहिजे. आज हा सगळा हिंदू समाज विनम्र आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांनी कुंभमेळ्यात काही पोस्टर्स लावले होते, डरेंगे तो मरेंगे, हिंदू सात्विक आहे लेकिन कायर नाहीये. आणि मला हेच वडेट्टीवारांना सांगायचं आहे, डरेंगे तो मरेंगे म्हणजे काय? तुम्हाला वाटत होतं की हिंदू धर्मातले हे लोक, हे जे भक्तगण आहेत घाबरतील, किती संतांना काही टीका टिप्पणी केली तरी लोक हे भक्तगण सहन करतील, तर आता असं नाही झालंय. आता हिंदू धर्म जागृत झालेला आहे आणि हा जागृत झालेला हिंदू आता पण सात्विकतेने त्यांनी सगळं सहन केलंय, पण आता सहन करणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे, या राज्याचे आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यांनी प्रेमाने मुघलांना खूप समजावलं, पण जेव्हा प्रेमाने ते मानले नाही तेव्हा त्यांनी काय केलं हे सगळ्या या महाराष्ट्राला माहिती आहे. तेव्हा वडेट्टीवारांनी आपलं वक्तव्य मागे घ्यावं, लवकरात लवकर जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागावी, नाहीतर पुढे काय होईल हे त्यांनी जाणून घ्यावं, कारण ते सुद्धा एक हिंदूच आहेत. जर ते हिंदू नसतील तर त्यांनी यांना या भारतात राहण्याची काही आवश्यकता नाही आहे.
अनंत शिव विभूषी जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीधाम रत्नागिरी हे आमचे धर्मगुरू आहे, हे जगद्गुरू आहे. जगाच्या पाठीवर एकमेव एक त्यांचा हात आहे. आज ते संत नाही, सद्गुरू आहे, ब्रह्मांड आहे. त्यांच्याबद्दल जर कोणी वाईट शब्द, निषेध शब्दावर आम्हाला चालणार नाही, तर नाही तर नाही. तुम्ही जर धर्माच्या विरुद्ध चालत असाल तर तुम्ही धर्म नाही आहे, तुम्ही हिंदू धर्मात नाही आहे, तुम्ही हिंदू धर्माच्या लायकीचे नाही आहे. मी आता शब्द म्हणतो की तुम्ही हिंदू धर्मात जन्मच कशाला घेतलेला आहे? अरे तुम्ही हिंदू धर्माचे खेळ करायला आले तर तुम्ही हिंदू धर्मात कशाला जन्म घेतलेला आहे? कारण की ते जगद्गुरू आहे, त्यांनी हिंदू धर्माचे रक्षण करून आले. हिंदू धर्मापर्यंत ते आज ते एकमेव जगाच्या पाठीवर त्यांनी एवढं मोठं वर्चस्व निभावलं. जसं शिवराज महाराजांनी आपले एवढे मावळे तयार केलेले आहे, एवढं त्यांनी आपले रक्त वाहून त्यांनी आज या हिंदूला वाचवलं. तसेच आमचे जगद्गुरू आज ज्या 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 ठिकाणी त्या त्या ठिकाणी जे लोक विरळीत गेल्या त्यांना एकत्र आणण्याचे काम केलं, हिंदू धर्माला एकत्र आणून आले, त्यांच्याबद्दल निषेध शब्द जर बोलले हे आम्हाला चालणार नाही. विजय_वडेट्टीवार, तुम्ही हिंदू धर्मात नसाल तर तुम्ही आम्हाला सांगावं, आमच्या गुरूंना माफी मागावा. आमच्या गुरूंना तुम्ही हा शब्दात बोललेले आहे हे तुम्हाला कळत नाही. संत असे किती महंत आहे, तुम्ही त्यांनाही असे शब्द वापराल हे चालणार नाही. तुम्ही हिंदू धर्मात तुम्ही याच्यावर असाल तर तुम्ही हिंदू धर्माची काया समजाल, किमिया समजाल, कारण की जगद्गुरु हे लहान पदवी नाही, हे मोठी पदवी आहे. हा हिंदू धर्म संरक्षण करणं सगळ्यात मोठं काम आहे.